नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आपण अलग टेस्टची काठेवाडी भजी करणार आहोत. या भजीमध्ये वापरलेले साहित्य आहे ते पण आपल्या रोजच्या भजीपेक्षा वेगळं आहे, खायला खूप टेस्टी आहे. तुम्ही जर एकदा अशा पद्धतीची भजी बनवलीत ना, नेहमी नेहमी अशाच पद्धतीची भजी बनवाल. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. भजीसाठी इथे मी एक कप बेसन पीठ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद, छोटा पाव चमचा ओवा, ओवा असा हातावर क्रश करायचा आणि घालायचा त्याच्यामध्ये. हे धणे आणि बडीशेप असे क्रश करून घेतलेले आहेत. हे दोन चमचे धणे आहेत आणि एक चमचा बडीशेप आहे. असं यांना आबडधोबड असं मी खलबत्त्यामध्येच असे क्रश करून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याला आपल्याला भिजून घ्यायचं आहे. जास्त पण भिजून झालं ना की त्याला हाताने फेटून घ्यायचे. एक आठ मिनटं हे पीठ आहे ते मी फेटून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही कसं आपलं एकदम फ्लफी असं मऊ लुसलुशीत असं पीठ तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. हे छोटे चार चमचे तेल आहे, मोठा एक चमचा आहे. मिक्स करून घ्यायचं. कडकडीत तेलाचं मोहन घातलं ना तर भजी आहे ती चांगली कुरकुरीत होते. त्याच्यामध्ये मोठा एक बारीक चिरलेला कांदा, ही पोपटी कलरची मिरची आहे, तिखटवाली नाही आहे. मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत, थोड्या साधारण अशा बारीकच कापून घेतलेल्या आहेत. एक मोठा बटाटा आहे, पाण्यामध्ये मी किसून घेतलेला म्हणजे तो काळा पडत नाही. आणि तीन ते चार वेळा स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे आणि नंतर आता मी चांगलं व्यवस्थित असं त्याच्यातलं पाणी काढून म्हणजे पिळून घेतलेलं आहे. मध्ये खूप सारी कोथिंबीर घालायची, देठासकट कापून घालायची. भजीमध्ये कोथिंबीर आहे ना खूप छान टेस्ट येते. अर्धा चमचा मीठ आहे, म्हणजे चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि ह्याला सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हातानेच मिक्स करायचं, पाहिजे तर तुम्ही चमच्याने पण करू शकता. नक्की एकदा अशा पद्धतीने भजी करून बघा, खूप टेस्टी लागते. एकदा केलीत ना तर तुम्ही नेहमी नेहमी अशीच भजी कराल आणि बटाटे वडे खायचे पण विसराल. एकजीव असं करून झालेलं आहे, त्याला एक दोन मिनटं आपण परत फेटून घ्यायचं आहे. असं सर्व साहित्य घातलं ना की फेटायला भेटत नाही, म्हणून पहिलंच फेटून घ्यायचं. आणि साहित्य घातल्याच्या नंतर दोन मिनटं तरी आपल्याला मिक्स करून घ्यायचे चांगले. त्याच्यामध्ये एक चिमूटभर असा खायचा सोडा घालायचा आहे, तुम्ही नाही घातलात ना तरी पण चालेल. छोटा एक चमचा पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स करायचं. आपण घातलेला सोडा आहे ना तो चांगला पिठाला लागला पाहिजे. बघू शकता तुम्ही, असं एवढं आपल्याला सरसरीत असं हे मिश्रण पाहिजे. थोडंसं पीठ टाकून बघायचं आपलं तेल गरम झालं काय म्हणून. टाकल्या टाकल्या वर आलं ना की समजायचं की तेल आपलं आहे ते गरम झालेलं आहे. तेल आपलं चांगलं तापलं ना की भजी किंवा बटाटे वडे आहेत ते खाली कढईला मग चिटकत नाही. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि ह्यांना तळून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही ते आपणच असे वरती येतात. असे सारखे मिक्स करत राहायचे म्हणजे सर्व साईडने व्यवस्थित शेकतात पण आणि चांगला व्यवस्थित असा कलर पण येतो. त्यांना आपल्याला काढून घ्यायचे. तेल आहे ना चांगलं व्यवस्थित असं नितळून घ्यायचं. त्याच पद्धतीने आपण दुसरे पण सोडणार आहोत.
तुम्ही जर गॅस एकदम बारीक केलात ना तर मग ते भजी तेलकट होणार आणि असे वरती आल्याशिवाय त्याला आपल्याला झारा लावायचा नाही. मस्त असा भजीचा सुवास सुटलेला आहे. आजचे जर तुम्हाला हे काठेवाडी भजी आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आपले भजी चांगले शेकले त्यांना काढून घ्यायचे. अशा पद्धतीने आपले काठेवाडी भजी तयार आहेत. आवडले तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.